गुड मॉर्निंग गाईस, तर कशात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर आता परत आलेलो आहे आपल्या बागामध्ये आजसुद्धा. तुम्ही कालचा जर ब्लॉग बघितलाच असेल माझा, काल आपलं जे काम होतं ते आपण पूर्ण केले आणि आज आपण आलेलो आहेत फवारणी करायला. तर सकाळी सकाळी लवकरच उठून डायरेक्ट बागेमध्ये आलेलो आहे, कारण की आपलं काम संपला पाहिजे संध्याकाळपर्यंत. तर आता इकडे पुढे मम्मी आणि आयुष चाललेलं आहे, मामा पुढे चाललेला आहे अगोदरच. दुसरे आपण दोन माणसं पण घेतलेली आहेत तार मारण्यासाठी, तर ते माणसांना दिलेलं आपण तार मारायचं काम आणि आपला काम आहे फवारणी करायचा. तर आता आपण तो औषध वगैरे बनवून घेऊ, पंप वगैरे जोडून घेऊ. तर बघत राहा शेवटपर्यंत ब्लॉग बघा कंटिन्यू. तर आता आम्ही आलेलो आहोत बावीजवळ. आता इथं काढलेली आहे टाकी, हे बघा ही टाकी काढलेली आहे. याच्यात आपल्याला तो औषध बनवून घ्यायचं आहे. इथे मम्मी आणि आयुष ह्यो फाईव्ह घेतात. ह्यो आपली इथे ही बावडी आहे इथे. त्याच्यानंतर ह्यो फाईव्ह आपला न्यायचं या साईडला इकडे. तो आता जेवढे पुढपर्यंत जाईल तेवढे पुढपर्यंत तो फाईव्ह न्यायचा. नंतर चालू करायची इथून मोटर, आपली या रूममध्ये मोटर आहे आणि ही टाकी आपण जिथपर्यंत फाईव्ह पोचणार आहे तिथपर्यंत नेऊन ठेवायची टाकी आणि तिथं भरायची आणि तिथून त्याच्यात औषध बनवून तिथून लगेच पा औषध आपला तो पार्सल करायचा आणि मारत राहायचा. आणि ही बघा आमची बावडी किती भरलेली आहे, एवढी मोठी अशी बावडी आहे आणि एवढी बावडी भरलेली आहे.
लागते
आणि हा फाईव्ह वगैरे जोडलेला आहे असा. फाईव्ह इथून आपण रूममध्ये सोडलेला आहे. रूममध्ये आपली मोटर आहे. आता मोटर चालू करू, टाकी भरून घेऊ आणि औषध पण बनवून घेऊ. औषध कसं आहे काय ते पण तुम्हाला दाखवतो. तर गाईज हे बघा, आपण असं इथपर्यंत फाईव्ह आणलेलं आहे आणि इथे ठेवलेली ही टाकी. या टाकीमध्ये औषध बनवून घेणार आहोत आपण. तिकडून पाईप आणला तसा आणि इथे ठेवलेली टाकी. आता आयुष गेलेला आहे घराजवळ, तिथे आपल्या इथे घर आहे आपला. हे बघा हे फाटे ठेवलेले तिथे, तिथे औषध ठेवलेलं त्या रूममध्ये आपण. तो आता औषध घेऊन येतो आणि आपण औषध बनवायला घेऊ आता.
जेवायला
तर आता हे बघा गाईज, हा औषध आहे, आयुष फोडतोय, हा औषध आहे.
नको भूक होती म्हणून आणली ती.
काहीतरी आणायचं ना.
आणि त्याच्यानंतर हे बघा हे दोन आहेत, यांच्यावर काय नाव आहेत आता हे बघा, अशी काय नाव आहेत,
हे या आता जातील ना वडापाव सांगू दे.
वडापावपेक्षा भाकरी भारी.
क्रॉप केअर ग्लॅसन फोर्टी वन
बरं आता एक भाकर आयुष मम्मीला सांग बरं तर भाकर जेवून ये पप्पाला.
आणि हा एक आहे.
एकच आहे त्या.
नाही वेगवेगळेच नाही हो,
वेगवेगळं आहे रे.
नाही, एक ती एकच आहे त्या.
नावा वेगळीच बाबा.
टासून दे, ठेव.
मग एकच टाका त्यांशी
हा, मग एक नाही तर एक ढाकण टाकायचा.
कणंचा.
ही पोरा
ये- त्यांची तीन ए भावऱ्या, त्यांची तीन नाही आता एक.
हे बघा असं आहे का.
हा.
तर चला गाईज घेऊ आता आपण औषध बनवून.
ए आयुष भावऱ्या.
बस बस बस, घे म्हणा. फुल भर, फुल भर.
<laughs>
बस.
फुल.
हा जे भरला फुल अजून किती टाक.
हा,
याचे तीन ढाकणं टाकायचे आहेत गाईज, आणि ते जे दुसरे बॉटल आहे त्याच्यातून एकच टाकायचं आहे.
टाक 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 अजून टाक ना.
बघ बस.
उलटे तरी काय तुझा पण टाक टाक चालले.
माझे पिझ्झा अजून टाक
टाक पटापट, चल भर ना पटक्यान एकदम.
आयुष
टाक.
टाक
सुमगौरा.
<laughs>
तू टाक टाक अजून थोडंसं.
बघ,
हा घेतलेला आहे दुसरा औषध, याचा फक्त एकच ढाकण घ्यायचं आहे. थोडा काहीतरी एक्स्ट्रा टाकू एक ढाकण्याच्या,
भरूनच टाकू ना.
हा मग फुल भर.
भरून भरून
हा, फुल भर, फुल भर, भर भर, फुल भर.
एकदम कटोकट भर फुल. हां टाक.
टाक अजून थोडंसं. बस टाक, बस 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 बस.
तर अशा प्रकारे आपण औषध टाकून घेतलेलं आहे. आता ती टाकी घेऊ पाण्याने भरून आणि त्याला करू मिक्स, आणि मग नंतर करू चालू फवारणी आपली. तर विषय आता असं झालेला आहे, आपण मोटर चालू केली, पाणी आला पण खूप प्रेशरनी, पाणी प्रेशरनी आल्यामुळे आपली जिथे घरामध्ये इथे रू जी रूम होती ज्याच्यात मोटर आहे, तर इथे बघा काय झालेला आहे विषय. इथून हा डायरेक्ट पाईपच निघाला आपला मोटरच्या जॉईंटमधून, हे बघा. तर आता काम आपला थांबलेलं आहे. आता मामा आणि आयुष गेलेले आहे हार्डवेअरला, त्याचा तो काय फेविकॉल असतो तो पाईप चिटकवायचा तो आणायला. आणि आता आपण बघू, आता तो निघालेला, त्याला जो पहिला फेविकॉल लावलेला होता तो आता एक्सो ब्लेड घेऊ, त्याच्याने त्याला पहिले साफ करून घेऊ. तोपर्यंत मामा से येतीलच फेविकॉल घेऊन मला त्याला चिटकून घेऊ मग. तर आपला पाईप बसून झालेला आहे, इकडे बघू शकता, हे बघा इथून आपला जॉईंट निघाला होता आणि मोटर पण आपण चालू केलेली आहे. पाणी आपला स्टार्ट झालेलं आहे तिकडे भरायला आणि पाईप पण बसून झालेला आहे आपला आता.
हा.
तर मंडळी हे बघा आपली टाकी भरून झालेली आहे, त्याचा फेस फेस आलेला आहे, औषध त्याच्यात मिक्स झालेलं आहे.
गिन्या गिन्या तर सरकून
आता इकडे मम्मी आहे, आयुष आहे, या गिन्या पण भरल्या आहेत पाण्याच्या आपल्याला वापरायला पाणी म्हणून.
हे हे
आता टाकीतून आपण जसं आपल्याला लागेल, म्हणजे एक बादली घेतलेली आहे बघा, ही बादली पण घेतलेली आहे आपण इथे. या बादलीमध्ये तो औषध काढून घ्यायचा, त्याच्यात आपला तो पंप आहे त्याचा पाईप याच्यात टाकून फवारणी स्टार्ट करायची आता. तर मंडळी इकडे बघा, ह्यो असा आपला पंप आहे आणि अशी बघा आता फवारणी चालू झालेली आहे आपली.
मार.
आयुष मारतो सध्या आणि मामा बघा असा पायाने पंप करतो. आपला पंप असं आहे म्हणजे कसा जिमला जायची गरज ना, थाईचा व्यायाम तशीच दोन्ही पायांचा, एक दमला का दुसरा पाय लगेच.
इकडे इकडे याच्या बरोबर याच्यावर.
आणि बघा अशी फवारणी चालू आहे,
हो हो
हे बघा
ऑटोमॅटिक चालू आहे का?
हा मग आता मी करतो.
असं गवतावर आपण फवारणी करून घेणार आहोत.
तर आपला आता थोडा काम करून झालेला आहे, थोडाच झाले, अजून अर्धा पण नाही झाला. ज्या घराच्या साईडून आपण मारून घेतलेला आहे पहिले, आता थोडासा ब्रेक घेतलेला आहे जेवणासाठी. पावणे एक वाजला, आता जेवण झाले का ना माहिती नाही.
सगळा राहिले.
तोपर्यंत आता थोडी विश्रांती करू, पाणी वगैरे पिऊन घेऊ. दम लागलेला आहे भरपूर, कारण की तो पंप करायला लागतो पायानी, त्याच्यामुळे.
हा मग सुरतला गेलता तुझा.
आणि इकडे आपला भात शिजत आहे इकडे एका चुलीवर. हे बघा चिकन झाला का?
नाही.
आता भात शिजतोय, याच्यानंतर घेऊ चिकन. चुलीवरचा जेवण. इथे बागामध्ये आलो का आमचा चुलीवरचाच जेवण असतो. इकडे आता बघा आयुष वगैरे येऊन बसलेला आहे, मामा मम्मी.
आत्या सांगते आवरे लवकर जायला बोलते.
हे बघा कांदा वगैरे कापून ठेवलेला चिकनसाठी. आता थोड्याच वेळात आपलं जेवण पण होईल, तोपर्यंत थोडी करू विश्रांती, जेवू, थोडा आराम आणि परत आपलं काम चालू करू.
आज चिकन मध्ये बोंब बोंबल्यांचा रस्सा मी.
तर काही आता आपलं जेवण झालेलं आहे शिजून, आता घेतलेलं आहे जेवायला. इकडे बघा राईस चिकन, इकडे मम्मी वाढते सर्वांना जेवण,
पाटले कपड्याची पाटे इकडे पाटे सूरज.
इकडे मामा बसलेले आहेत जेवायला. तर चला आता जेवण करून घेऊ. आपलं मस्त की चुलीवरचं जेवण आणि शेतावर जेवायची मजाच वेगळी असतं. आणि तुम्ही पण या जेवायला. आणि आता मी घेतो जेवण. तर काही आता संध्याकाळचे वाजलेले चार, साडेतीन वाजता मी उठलो, थोडा आराम केला होता, झोपलो होतो, म्हणजे जामच गार झोप लागली. तर आता आलेला आहे पाऊस आणि आपलं आता औषध मारायचं थांबवलेलं आहे, कारण की पावसामध्ये आपण हा औषध मारू शकत नाही आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे. मला वाटतं काहीतरी तीन वाजल्यापासून. तर आता साडेतीन वाजता तर मी उठलो. तर आता आपण घेतलेली इकडे जी माणसं तार मारायला, तर आता हे आपलं तार मारायचं काम चालू आहे, ते तुम्हाला दाखवतो. तरी बघ इथे आपण अशी तार मारायला घेतलेली आहे. हे लाकडाचे बांबू आपण असे उभे केलेले आहेत, त्यांना खालून म्हणजे सिमेंट लावलेलं आहे त्यांच्या खाली टाकून फिट्ट बसण्यासाठी. आणि ही तार मारायला घेतलेली आहे. आता तीन लेअर तर झालेले आहेत आपल्या लावून, अजून वरती शक्यतो दोन लेअर लावायचे असतील तारांचे. आणि आता माणसं गेलीत इकडे पुढे, तुम्हाला जर दिसत असतील इथं मामा गेलेले आहे माणसांच्या जवळ. हे बघा या कोपऱ्यावर आता मारतात इथे, असे इथून साईडून राऊंड असा गेलेला आहे आपला. इथून अशी तार मारत मारत तिथपर्यंत गेलेले आहेत. आणि इकडे या साईडून आलेले आहेत तार मारत इकडून पुढून. तर आजचा काम तर आपला एवढाच होता इथे, कारण की आता पावसामुळे तर आपली फवारणी थांबलेली आहे. पाऊस त्याच्यात वाटतं तो औषध काय काम करू शकत नाही, त्याला असा ऊन लागतो, ऊन पडलेलं लागतं. आता आपलं आजचं एवढंच काम आहे.
तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. कालचा पण मी ब्लॉग टाकला होता, काल पण इथे आपण भरपूर कामं केली. आणि आजचा पण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल शेअरसुद्धा करा, लाईक करा, कमेंट करा. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.